नमस्कार. आता मांडव परतणीसाठी दोन आपल्या मुलींना माहेरी आणण्यासाठी शारदा आणि धनंजय इथे देशमुखांच्या घरी आलेले असतात. आता त्या आपल्या आई वडिलांना बघून दोघीही मुली खूपच खुश होतात. काव्या आणि नंदिनी दोघी जाऊन आपल्या आई वडिलांना मिठी मारतात. तेवढ्यात वसुआत्या येते आणि वसुआत्या म्हणते, या या. त्यानंतर सगळा चहा पाणी नाश्ता पाणी होतो. त्यानंतर वसुआत्या म्हणते, अहो तुम्ही तुमच्या मुलींना काही संस्कार दिले आहेत की नाही? अहो ही आता देशमुखांची मोठी सून झाली आहे, पण ही काव्या कशी वागते आहे या घरात माहीत आहे का तुम्हाला? लग्न करून आल्यापासून काय, घरात पाऊल टाकल्यापासून जेव्हा हिने माप ओलांडलं, तो तांब्या असतो तोच तिने जोरात उडवून दिला होता, आपल्या आमच्या पार देवाऱ्याजवळ आला होता. त्यानंतर ती जेवणाच्या ताटावरून उठते, मोठ्यांना नमस्कार करत नाही, जेवण घरात बनवत नाही, नुसती आदळआपट करत असते, भांडणं करत असते. असले संस्कार दिले आहेत का तुम्ही तुमच्या मुलींना? ते ऐकून धनंजय आणि शारदाला मोठा धक्काच बसतो. तेव्हा आता नंदिनीला खूप राग येत असतो आणि काव्याला देखील, कारण ही वसुआत्या आपल्या आई वडिलांचा अपमान करत असते. आपल्या आई वडिलांनी तर आपल्याला खूप चांगले संस्कार दिले आहेत, पण या मूर्ख वसुआत्याला कोण सांगणार? वसुआत्या परत सुरू करते, काय हो? आणि ही नंदिनी, ही नंदिनी तर सगळं मुकटपणे सहनच करते. या दोघी बहिणींमध्ये एवढा फरक कसा काय? ही काव्या काही ऐकून घेत नाही आणि ही नंदिनी तर सगळं करायला तयार असते. अहो एकीला वेगळे संस्कार आणि दुसरीला वेगळे संस्कार, असे संस्कार वेगवेगळ्या मुलींना वेगवेगळे देता का तुम्ही? आता मात्र नंदिनीला खूपच राग येतो आणि काव्याला देखील. काव्या पुढे येते आणि डायरेक्ट वसु आत्यावर हात उचलते आणि म्हणते, वसु आत्या बाद झालं तुमचं, आल्यापासून मी बघते तुम्ही माझ्या आई वडिलांचा किती अपमान करताय, एक संधी सोडत नाहीये माझ्या आई वडिलांचा अपमान करण्याची. अहो लाज नाही का वाटत तुम्हाला घरी आलेल्या पाहुण्यांचा अपमान करताना? हे तुमचे संस्कार आहेत वाटतं. अहो तुमची मुलगी काय वागते, कशी वागते ते जरा बघा आणि मग दुसऱ्यांना बोला. आता मात्र वसु आत्यावर हात उचलतात मालिनी, विक्रम सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. तर आता नंदिनी म्हणते, काव्या शांत हो. नंदिनी वसु आत्याला म्हणते, हे बघा आत्या, तुम्ही मानाने वयाने मोठे आहात म्हणून तुम्ही काहीही बोलाल हे आम्ही खपवून घेणार नाही. आमच्या आई वडिलांचे संस्कार आमच्यावर चांगलेच केलेले आहेत, त्यामुळे तुम्ही आमच्या आई वडिलांचे संस्कार कधीच काढू नका. आमच्या आई वडिलांनी एवढे चांगले संस्कार केले आहेत ना, पण हे लग्न कोणत्या परिस्थितीत आणि कसं झालं हे तुम्हाला माहीत आहे. अहो ही काव्या, काव्या अशी नाहीये, खूप चांगली मुलगी आहे, पण जरा तिला समजून घ्या. तुम्ही तर तिला समजून घेण्याचा प्रयत्नच करत नाही आहात. तुम्हाला फक्त आणि फक्त सुनान म्हणून आणले आहात का तुम्ही? सुनांनी कसं वागायचं हे धडे द्यायला लागलात. अहो जर सुनेला मुलगी मानलं ना तर हे असं कधीच होणार नाही, जरा समजून घ्या. तुम्हाला सुद्धा एक मुलगी आहे. आता नंदिनीने तर त्या वसु आत्याचे हसत हसत दात पाडलेले असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.